माझे नाव माणिक शांताराम ढोकणे, राहणार पांढुर्ली, तालुका सिन्नर. माझ्याकडे एकूण 11 एकर द्राक्ष बाग आहे. त्याच्यामध्ये थॉम्सन सीडलेस आणि 2A clone या व्हरायटी आहेत. तर आपण ज्या प्लॉटमध्ये आता आहोत त्याची खरड छाटणी ही 15 मार्च 2023ची होती. तर खरडपासनं काम करताना आम्ही पूर्ण विरळणीच्या वेळेस 28 ते 30 काड्या ठेवून घेतल्या. त्याच्यानंतर सबकेन झाल्यानंतर टॉपिंगच्या वेळेस पूर्ण कॅनोपी आम्ही बांधून घेतली. त्याच्यानंतर कामगती करताना खरडची काडी सिलेक्शन हे खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक पानावर सूर्यप्रकाश कसा पडेल अशा पद्धतीने नियोजन केलेलं होतं. त्याच्यानंतर ह्या प्लॉटची आता ऑक्टोबर छाटणी ही 23 सप्टेंबरची होती. 23 सप्टेंबरची छाटणी करताना याला पूर्ण हायड्रोजन सायनामाइडचा 5% हा स्प्रे आहे. त्याच्यानंतर आम्ही पाणी नियोजन करताना हे सर्व पाणी हे खड्डे देऊनच पाणी दिलेलं असतं. आणि आता याच्यामध्ये आपण शूट आणि घडांची संख्या या कॅनोपी मॅनेजमेंट करताना याचा खूप विचार केला पाहिजे. तर आता हा जो प्लॉट आहे याच्यामध्ये मी 42 शूट ठेवलेले आहेत. तर आणि प्रत्येक घडामध्ये कमीत कमी 70 ते 80 मणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही पूर्ण म्हणजे ही कॅनोपी पूर्ण बांधलेली आहे. आणि PGRचे प्रमाण तर खूपच कमी यावर्षी, म्हणजे आम्ही दरवर्षी थोडे थोडे कमी करत चाललेलो आहोत आता. आणि 5 ते 6 mmला गल्डिंग आम्ही करतोच. आणि माल जास्त आम्ही ठेवतच नाही पहिल्यापासून. आणि सिलेक्शन करताना 5-6 mmपासूनच आम्ही फायनल बंच आणि प्लस 20% आपल्याला जेवढे ठेवायचे तेवढेच ठेवले. नंतरनं 2 टप्प्यामध्ये आम्ही माल कमी केलेला आहे. आणि आज या प्लॉटची साईज सरासरी 18+ आहेत. आणि हा प्लॉट पूर्ण म्हणजे पहिले इतक्या अडचणीनं सामोरे गेलेलो आहे आम्ही. तर चुनखडीचं प्रमाण खूप जास्त आहे याच्यामध्ये. आणि पहिलं पाणी नियोजन चुकायचं. त्याच्यानंतर आपले बोराडे वकील यांच्या माध्यमातून आम्ही रॉटरी ग्रुपला जॉईन झालो आणि खूप काही शिकण्यासारखं झालं. पाणी नियोजनात बदल झाल्यामुळे आमचे प्लॉट खूप रिकवर लवकर झाले आणि जे आम्हाला पिवळे पडायची जी समस्या होती ती खूपच कमी झाली. आणि त्याच्यानंतर साईजला बी काही अडचण यायला नाही लागल्या. आणि आम्ही पाणी देताना प्रत्येक पाणी एक खड्डा देऊनच पाणी दिलेलं जातं. आणि ह्या प्लॉटचा टोटल टँक हा जवळजवळ 70 मिलीमीटरचा आहे. 30% रिप्लेनिश करून या प्लॉटला 23 मिलीमीटरचा टँक येतो. आणि दर याचं पाणी माझ्या मते 5व्या दिवशी कमीत कमी 6-6.5 तासाचं इरिगेशन येतं या प्लॉटचं. आणि पूर्ण पाणी हे आम्ही खड्डे घेऊनच मॉइश्चर चेक करून दिलं जातं.